त्यावे जी, जी आर आलेला आहे जी आर मध्ये मात्र अनेक आटी शर्ती हातले गेलेल्या आहेत ज्यापैकी ज्या इतर योजनांचा ज्या लाभ घेत आहेत महिला त्यांना ही योजना लागू होणार नाही ना त्याचबरोबर पाच एकर चार्ट आहे इतर मराठवाड्यामध्ये लँड बिल्डिंग जास्त आहे त्याचा परिणाम काय होईल काय वाटत तर बघा हे निवडणुकीच्या तोंडावर दोन महिन्यासाठी आणलेला हा एक जुमला आहे हे जुमल्याची सवय मोदी सरकार पासून या सरकारला जळली आहे बाजी करा आणि मतदान घ्या एकूणच याला पाच वर्षाच्या पुढच्या वर्षभरासाठी एक वर्षासाठी शेचाळीस हजार कोटी रुपये आणणार एक लाखाच्या एक लाख वीस हजार राजकोषीय तूट आहे सात लाख अकरा हजार कोटी रुपये रुपयाचं कर्ज या राज्यावर आहे त्याचा व्याजाचा परतावा काढला तर उद्या अशा योजना आणून निवडणुकीच्या तोंडावर कर्मचाऱ्यांचे पगार देण्यासाठी सुद्धा पैसे नसला मग तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चरवर करोड रुपये खर्च करून पहिलेच राज्य उद्ध्वस्त केलं तर ही ह्या योजनेचं आणून महिलांच्या महिलांची मतं घेण्यासाठी या, मत या राज्यातील हे केलेला एक सोंग आहे आणि ज्या अटी घातल्या आहेत त्या अटीमध्ये किमान वीस ते बावीस टक्केच महिला बसू शकतील या अटीची पूर्ता आली तर कारण पाच एकर जमीन आहे तिथे काही पिकतच नाही आणि मग त्या महिलेला जर लाभ होणार नसेल तर योजनेचा फायदा काय अशा ज्या काही तुमच्या त्या अटी आहेत मध्ये आता मी तो जयर आलेला आहे पण हे एक महिलांना आता लाडली बहीण एकीकडे बहिणीला बहिणीच्या पराभवासाठी पर, संपूर्ण ताकद खर्ची घालायची आणि दुसरीकडे मात्र लाडली बहीण म्हणून योजना आणायची तर दुसरी एकीकडे राज्यामध्ये महिलावरील अत्याचार अन्याय वाढवायचे त्याच्यावर कारवाई करायची नाही आणि आपल्या बहिणीची इज्जत सगळी रस्त्यावर त्यांचा खून होतो बहिणींची इज्जत अबरू लुटली जाते त्यावेळेस डोळ्यावर पट्टी बांधायची आणि मात्र लाडली बहीण म्हणून पतासाठी सोंग करायचं हे एक जुमला आहे जुमल्या पलीकडे काही नाही अर्थ है पैसे सब कुछ तिजोरी को खाली करके रखा है मैंने तो आज सुना है कि पंद्रह बीस अठारह पंद्रह हजार करोड़ रुपए तिजोरी में है बहुत सारे पिछले साल भर से पीडब्ल्यू डी के कॉन्ट्रैक्ट करके पैसे नहीं दिया सब लोगों के पैसे अभी कुएं के पैसे नहीं मिल रहे घरकुल के पैसे नहीं मिल रहे साल साल से पूरी तिजोरी खाली पड़ी है सात लाख ग्यारह हजार दो सौ अस्सी करोड़ रुपया का उसमें कर्जा है कुछ नहीं है फिर यह सब योजना लाकर लोगों को गुमराह करने का काम है जैसा कि केंद्र की मोदी सरकार ने वो जो जुमलेबाजी से काम करते उसकी आदत राज्य के सरकारों को पड़ी है शिंदेबाजी करके वोट लेने का इनका जो प्रयास है ये सफल नहीं होगा क्योंकि इनको देने के लिए और जो अटी और शर्ती जे आर निकाल कर लगा इसका तो फायदा जितने महिला है उसमें बीस बाईस तक के महिला को भी नहीं होगा और ये लाएंगे कहा साल भर में छियालीस हजार करोड़ रुपया कहा से करेंगे किधर से लाएंगे आज पूरी पूरा राज्य बर्बादी की ओर है बहुत सारे लोगों को अभी तक पैसे नहीं मिल रहे है घरकुल का पैसा नहीं मिल रहा है घर बांधी का कॉन्ट्रेक्टर के पैसे पड़े पीडब्ल्यू के एजुकेशन के कॉन्ट्रेक्टर के पैसे नहीं मिल रहे है और ये योजनाएं ला रहे इंफ्रास्ट्रक्चर पे इन्होंने करोड़ों रुपए उड़ाया जिसमें से इन्होंने 25 से 30 प्रतिशत कमीशन खाया है ये सब समृद्धि में पैसे कमीशन खाया है ये सब बातें जो है ये पूरा राज्य को उजाड़ के रखा है और अभी जो योजना लाई इसमें केवल ये है कि ये गुमराह करने का एक छोटा सा प्रयास इन्होंने किया है जनता इससे भूलुभेगी नहीं और महिलाएं कभी ऐसे इनके बेकावे आएंगी मला माहित नाही मला काही त्या संदर्भात बोलवलं नाही पण पुढच्या आठवड्यात झाली तर हरकत नाही आमची अपेक्षा आहे की सगळ्यांना सर्व पक्षीय बोलवा आणि खर तर ओबीसी मराठा आरक्षणाच्या संदर्भात हे दोन समाजामध्ये जी काही दरी निर्माण करण्याचं पाप या सरकारने केलेलं आहे भांडणं लावून ला। या दोनही समाजांना एकत्र आणून एकत्र बसवून एक सामंजस्याची भूमिका आणि मध्यम मार्ग काढण्याची भूमिका केली पाहिजे ती सरकारची जबाबदारी आहे हे राज्याच्या हिताचं नाही मराठी वर्सेस ओबीसी करून गावागावामध्ये जे काही आता वातावरण निर्माण दूषित वातावरण होते आहे आणि एकमेकाचे वैरी बनल्यासारखी परिस्थिती निर्माण होते आहे यामध्ये सरकारने तातडीनं तोडगा काढावा आणि दोनही समाजाला समाधान होईल आमोरासमोर बसवा काही अडचण नाही हे काही कोणाचे दुश्मन नाही असा मार्ग निघावा अशी माझी अपेक्षा एक रुपये पीक विमा योजना आहे सरकारने आणली मात्र सात नेक्स्टिंग ऑपरेशन केले ज्यामध्ये एक रुपयाच्या पीक विमा योजनेसाठी शेतकऱ्यांकडून केंद्रात अर्ज भरण्यासाठी शंभर रुपये मागितले जाते अशा पद्धतीची लूट आहे ती शेतकऱ्यांकडून केली जाते नाही लुटीचा लुटारूंचा सरकार आहे दाखवायचे दात वेगळे खायचे दात वेगळे या सरकारची भूमिका आहे एक रुपयाचा पीक विमा सांगितला तीन हजार दोनशे कोटी रुपये शेतकऱ्यांना दिल्याचं सांगितलं त्यामध्ये चौपन्न लाख शेतकऱ्यांना फायदा झाल्याचं सांगितलं तर दुसरीकडे मग निम्म्यापेक्षा जास्त पैसे सर पीक विमा कंपन्यांनी खाले दरवर्षी साडेतीन ते चार हजार कोटी रुपये पीक विमा कंपनीच्या कशात घातलं जात आहे तुम्ही त्यांना दहा हजार कोटी रुपये पीक विम्यापोटी केंद्र आणि राज्य सरकार परतावा देतो आणि शेतकऱ्यांच्या पदरात काय पडतं तीस टक्के पंचवीस टक्के म्हणजे सत्तर टक्के या पीक विमा कंपन्यांना खाण्यासाठी आहे काय आणि त्यातूनही एक रुपयामध्ये करायचं आणि फार्म भरायसाठी शंभर रुपये घ्यायचे शंभर शंभर रुपये जर फार्म भरायसाठी झाला तर मग एकशे एक, एक रुपये म्हणा हे बनवा बनवी करायची काहीतरी दाखवायचा आणि शेतकऱ्यांना फसवायचा हा उद्योग राजरोसपणे सुरू आहे <laughs>